नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
प्रहार अपंग क्रांती आंदोलन संस्था Parbhani यांच्या वतीनं आज आपल्या विविध मागण्यांसाठी एक दिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाद्वारे विविध मागण्या मांडण्यात आल्या. त्यामध्ये शासन निर्णयानुसार आमदार खासदार 5% दिव्यांग निधी नियमितपणे खर्च करावा. शासन निर्णयानुसार पालकमंत्री, जिल्हाधिकारी, आमदार यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या जिल्हा व तालुका स्तरावरील समित्या तात्काळ स्थापन कराव्या. सर्व दिव्यांगांना एक समान 2500 मासिक पेन्शन देण्यात यावी. जिल्हा नियोजन समिती निधीतील 1% रक्कम दिव्यांग विकासासाठी खर्च करावा. भूमिहीन बेघर दिव्यांगांना 1 गुंठा सरकारी जागा राहण्यासाठी द्यावी. तसेच दिव्यांगांना GR प्रमाणे रोजगारासाठी 200 स्क्वेअर फूट जागा तात्काळ उपलब्ध करून द्यावी आदी मागण्या आज एक दिवस लक्षवेधी धरणे आंदोलनाच्या माध्यमातून मांडण्यात आल्या. यावेळी Parbhani जिल्ह्यातील दिव्यांग बांधव हे मोठ्या संख्येने एक दिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलनात सहभागी झाले होते.
आहे. आज मला सांगा, Parbhani जिल्ह्यामध्ये असं कितीतरी ठिकाणी गायरान हे शिल्लक आहे. मग दिव्यांगासाठी जर शासनानं जर GR काढलेला असेल तर एक दिव्यांगाला 1 गुंठा जागा देऊ शकतात, तर दिव्यांगाला जागा का देत नाहीत? मला सांगा, आज ग्रामीण भागामध्ये प्रत्येक ठिकाणी गायरान आहे आणि प्रत्येक गावामध्ये 20 ते 25 दिव्यांग आहेत. त्या दिव्यांगापैकी फक्त 4 ते 5 दिव्यांगाला जागा उपलब्ध नाही, तर त्याला जे शहरामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये जे गायरान उपलब्ध आहे त्या ठिकाणी 1 गुंठा जागा देऊन त्या दिव्यांग बांधवाला घरकुल बांधून द्यावा ना. पण शासन तसं करणार नाही. फक्त कागदी घोडे नाचवायचं हे शासन आहे. दिव्यांगाच्या पाठीमागे खंबीरपणे शासन उभं नाही. सन्माननीय बच्चू भाऊ जे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही Parbhani जिल्ह्यामध्ये इथून पुढे जे काही आदेश देतील त्याचा फॉलो करू.
आमचे सन्माननीय बच्चूभाऊ कडू साहेब यांनी अशा सूचना दिल्या आहेत की प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर एकाच टायमा एका दिवसामध्ये लक्षवेधी धरणे आंदोलन करा. बच्चूभाऊंनी जो आमच्या दिव्यांग बांधवासाठी लढा उभारला आहे, आमच्या मागण्या असतील आमदार व खासदार निधी तात्काळ 30 लाख रुपये वाटप करण्यात येईल. आतापर्यंत कोणत्याच आमदारांनी खासदारांनी Parbhani जिल्ह्यातल्यांनी कोणत्याच आमदारांनी खासदारांनी 5% निधी खर्च केलाच नाही. आमच्या घरकुल दिव्यांग बांधवांना विनाट घरकुल आहे. आतापर्यंत आमच्या दिव्यांग बांधवाला विनाट घरकुल सुद्धा एक गुंठा जागासुद्धा नाही आणि त्याला राहायला घरसुद्धा नाही. आमची एवढंच प्रशासनाला विनंती आहे की आमच्या ज्या काय मागण्या असतील ते तात्काळ मंजूर करण्यात यावा.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.